नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेट्ससह. मित्रांनो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व सपोर्ट करा व शेअर करा. मित्रांनो, खूप दिवसापासून या जिल्ह्याचं विमेचं रकमेचं वाटप रखडलेलं होतं. या जिल्ह्यामध्ये खूप जणांच्या पॉलिसीज रद्द करण्यात आलेल्या होत्या. ट्रस्टी जमीन असो किंवा पोट खराब जमीन असो, अशा प्रॉब्लेममुळं या जिल्ह्याच्या वाटपाला खूप दिवसापासून स्थगिती मिळालेली होती. मित्रांनो, अखेर या जिल्ह्याला आता पीक विमा मंजूर झालेला आहे आणि या जिल्ह्याचं पीक विमा वाटप लवकरात लवकर आता चालू होणार आहे. तर तो जिल्हा कोणता? तर सोलापूर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना आता पीक विमा वाटपाचा मार्ग मोकळा झाला आहे. शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातल्या बातम्या खूप आलेल्या होत्या की सर्व जिल्ह्याचं विमा वाटप चालू झालं, परंतु सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना अजून पीक विमा मिळालेला नाही, अशा बातम्या खूप आणि कमेंटही येत होत्या. कारण त्यामागची कारणं तुम्हाला यावेळेस या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की सोलापूर जिल्ह्यातील पीक विम्याच्या भरण्यामध्ये भरपूर असे प्रॉब्लेम्स, त्रुटी आणि मोठा गोंधळ झाले असल्याचे आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की सोलापूर जिल्ह्यातील पीक विमा भरण्यामध्ये काही देवस्थानच्या जमिनी, ट्रस्टी जमिनी असो किंवा पोटखराब जमीन असो, ई पीक पाणी न केले शेतकरी असो, अशा सर्व जणांचे अर्ज, पॉलिसीज रद्द करण्याचं विमा कंपनीने ठरलं होतं. काही जणांच्या रद्द पण झाल्यात. मित्रांनो, आता ह्या सर्व गोष्टी झाल्यानंतर आता सोलापूर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचा पीक विम्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील क्लेम केलेल्या सर्व शेतकऱ्यांचा पीक विमा आता मंजूर झालेला आहे आणि तेही वाटपाला सुरुवात होणार. कारण खूप दिवसापासून सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी आता वाट पाहत होते की आमच्या शेतकऱ्यांना आम्हाला पीक विमा कधी मिळेल, कधी मिळेल. तर त्यासाठी जे 2,22,000 शेतकरी होते क्लेम केलेले, त्या सर्व शेतकऱ्यांचा आता जे क्लेम केलेले आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना आता पीक विमा वाटपाचा मार्ग मोकळा झालेला आहे. यामध्ये कसं आहे, सर्वात जास्त पीक विमा हा बार्शी तालुक्याला मिळणार आहे, कारण जास्त नुकसान त्या जिल्ह्याचं तालुक्याचं झालेलं होतं. खूप नुकसानीच्या तक्रारी, सगळ्यात जास्त तक्रारी ह्या बार्शी तालुक्यातून आल्यामुळं बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांना याचा जास्तीत जास्त लाभ पोचू शकतो. त्यानंतर कोणत्या कोणत्या तालुक्यामध्ये पीक विमा वाटपाला सुरुवात होऊ शकते, तर अक्कलकोट तालुका, उत्तर सोलापूर तालुका, दक्षिण सोलापूर तालुका, मोहोळ, माढा, करमाळा व मंगळवेढा या सर्व तालुक्याच्या शेतकऱ्यांना आता पीक विमा वाटपाचा मार्ग मोकळा झालेला आहे. लवकरात लवकर यांचे वाटप पुढील 2 ते 4 दिवसामध्ये सुरुवात होऊ शकते, कारण त्यांची इतके दिवस कॅल्क्युलेशनची प्रक्रिया चालू होती व कॅल्क्युलेशनची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ती कृषी विभागाला पाठवण्यात येईल व त्यानंतर त्यांचा निधी पण ऑनलाईन दाखवला जाईल. कारण खूप जण म्हणत होते की आमचं स्टेटस चेक केल्यानंतर झिरो दाखवत आहे, कारण त्यांची प्रक्रिया ही कॅल्क्युलेशनची प्रक्रिया चालू असल्यामुळं त्या शेतकऱ्यांचं स्टेटसमध्ये प्रॉब्लेम येत होता, दाखवत नव्हतं. कारण यावेळेसही तुम्हाला सांगितलेलं होतं की त्या जिल्ह्यामध्ये खूप विमा भरताना प्रॉब्लेम्स झाले होते आणि ते प्रॉब्लेम्स आता दूर झालेले आहेत आणि त्यांच्या वाटपाचा मार्ग पूर्णपणे सुरळीत आणि मोकळा झालेला आहे. यामध्ये बार्शी तालुक्याला जास्तीत जास्त पीक विम्याची रक्कम मिळणार आहे आणि जे शेतकरी क्लेम केलेत त्यांनाच हा पीक विमा मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील 2,22,000 शेतकरी क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप सुरू होणार आहे आणि त्यात सर्वात जास्त बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांना निधी जास्त मिळू शकतो आणि सोयाबीन या पिकासाठी हा निधी जास्तीत जास्त मिळू शकतो. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील क्लेमचं पाहता जास्तीत जास्त क्लेम असल्यामुळे तिथे 200-250 कोटीची रक्कम ही कमी पडू शकते असं सरकारला वाटू शकतं, कारण तिथं क्लेम करण्याची जी क्लेम केलेल्या शेतकऱ्यांची संख्या ही जास्त आहे व निधी कमी पडू शकतो. असं जर झालं तर राज्य शासन तिथं परत निधी वाढवू शकतं. त्यामुळं अपडेट ही जी होती की सोलापूर जिल्ह्याच्या खूप कमेंट यायच्या की सोलापूर जिल्ह्याचं वाटप का थांबलं, तर सोलापूर जिल्ह्याच्या वाटपामागची कारणं ही होती आणि त्यासाठीच आता मार्ग मोकळा झाला आहे. अक्कलकोट तालुका, उत्तर सोलापूर तालुका, दक्षिण सोलापूर तालुका, मोहोळ तालुका, माढा तालुका, करमाळा तालुका, मंगळवेढा तालुका या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालं होतं, परंतु पीक विमा वाटप थांबलेलं होतं आणि त्या पीक विमा वाटपाचा आता मार्ग मोकळा झालेला आहे. सर्व शेतकऱ्याला या आठवड्यामध्ये त्यांची रक्कम मिळून जाईल. सुरुवातीला काही शेतकऱ्यांना पीक विमा पडायला सुरुवात होईल, परंतु पूर्ण एक दिवसामध्ये विमा पडणार नाही, टप्प्याटप्प्याने पडत जाईल. त्यामुळं सोलापूर जिल्ह्याची अपडेट सर्व शेतकऱ्यांना द्यायची होती की आता तुमच्या पीक विम्याचा मार्ग मोकळा झाला आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे व क्लेम केला आहे, क्लेम केलेल्या सर्व शेतकऱ्यांचे पैसे या आठवड्यामध्ये पुढील 1 ते 2 दिवसापासून वाटपाला सुरुवात होऊ शकते. हीच महत्त्वपूर्ण अपडेट सोलापूर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना द्यायची होती. धन्यवाद मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा आणि शेअर करा. धन्यवाद.
झालं.